औसा शहरात गौरी व लक्ष्मीचा सण उत्साहात साजरा. औसा शहरातील भोईगल्ली येथील दिलीप दुधंकर यांच्या घरी गौरी व लक्ष्मीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. परंपरेनुसार यावर्षीही गौरी व लक्ष्मी सणानिमित्त त्यांनी विविध नमुन्यांचे देखावे गौरी व लक्ष्मीसमोर सजावट करून मांडले आहेत. गौरी व लक्ष्मीचा सण येणार म्हणजे एक महिना अगोदरच दिलीप दुधंकर व त्यांच्या घरच्या सर्व मंडळी जसा वेळ मिळेल तसा एक महिन्यात विविध नमुन्यांचे देखावे व सजावट तयार करून मांडले आहेत. यापैकी आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी यांच्या घरी गौरी व लक्ष्मी समोर शेतातील दृश्य पाळणे, पवनचक्की, विविध नमुन्यांचे खेळणी असे उत्कृष्ट देखावे आज रोजी तयार करून मांडणी केली आहे. या उत्कृष्ट देख देखाव्यातून काहीतरी बोध घेण्यासारखा असतो असं हे देखावे व सजावट त्यांनी स्वतः तयार करून चांगल्या पद्धतीनं गौरी व लक्ष्मीसमोर मांडले आहेत. गौरी व लक्ष्मी यांच्यासमोर मांडणी केलेली देखावे व सजावट पाहण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाली होती.
दोन वेळा स्पेस खाली.
बाहेर झालं.
घ्या तुम्ही मुलाखत घेणार, आम्ही काय करतो?
घरचे कोण? तुम्ही किती दिवस झाला करू लागला? किती मेहनत लागली?
चला सांगितलं त्यांना एक एक.
तुम्ही असंच बघत
हा, आम्ही पण बघितलं, आम्ही लोक करतो. मध्ये बसला होय मी ना आणि टीव्हीला दाखवायचे. तू बोल रे स्लो. का बोलतो?
र- र- दिलीप रघुनाथ दुधनकर आहे आमचं आडनाव. आमचे सासरे हे सर्व डो डेकोरेशन बनवले तर आणि त्यांचं खूप म्हणजे खूप त्यांचा जे बुद्धी आहे, जे डोकं आहे, पूर्ण असं टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तूपर्यंत किंवा असं नवीन नवीन जे नवीन टेक्नॉलॉजी जे असतं ते दरवर्षी बनवतात. गेल्या वर्षी चंद्रयानचं बनवले होते, त्याच्या गेल्या वर्षी जत्रेतलं पूर्णच हे बनवले होते. आता सध्या आजसुद्धा कमळावरचे लक्ष्म्या बसवलेत, पवनचक्की, शेती, पेरणी वगैरे असं नवीन जे नवीन जे टेक्नॉलॉजी निघते ते बनवते. माझी धाकटी जाऊ आहे, ती पण खूप मदत करू लागली त्यांना, म्हणजे सर्व सर्व गोष्टीने मदत करू लागली. स घरातले सर्वजण खूप छान मदत केले. आमचे सासरे, आम्ही सुना रांगोळ्या रांगोळ्या वगैरे आम्ही काढतो. बाकीचं थोडंफार त्यांना मदत करू लागतो. आमची सगळेजण मिळून आम्ही हे लेकरंसुद्धा <laughs> करू लागते.
काय तुम्ही काय आता देवा तुम्ही काय
दरवर्षी असंच नवीन नवीन आम्ही घेऊन नवीन पद्धतीचं काही जे पण काही नवीन येईल ते बन बनवत जाऊ. आमचे सासरे म्हणजे खूपच त्यांचं खूप ही वापर म्हणजे बुद्धी च चलून खूप हे करते,
एका जुन्या वस्तूपासून
खूप कलाकार आहेत.
लक्ष्मीचं महत्व काय आहे?
गौरी गणपती वर्षातून एकदाच येते, तर त्यामुळं त्यांचं आम्ही खूप जोरदार स्वागत करतो. म्हणजे जे आगमनापासून ते विसर्जनपर्यंत खूप आमच्याकडं खूप औशातले खूप लोक येतात बघायला. आणि कसं सर्व एका एकमेकाला सांगत जातात लोक, म्हणजे यांच्या दुधनकरच्यात खूप छान केलेत असं एकमेकाला सांगत सांगत असं आता तर खूपच वाढत गेलेत. आणि हे माझे मिस्टर, हे माझे मुलं आहेत, म्हणजे सर्वजण एकमेकाला घरा घरामध्ये पूर्ण एकमेकाला सहाय्य करताव, सहकार्य करताव. सासरे सासरे सासू हां
देणार संदेश काय देणार आलेला?
संदेश.
आलेल्या लोकांना हेच की नवीन जे निघाले आपलं डेकोरेशनमध्ये ते संदेश.
माझं नाव श्लोक राहुल दुरणकर आहे.
हळू हळू.
आम्ही महिना महिना आधीपासून ही तयारी करत आहोत.
हां, कसं कसं तयार करता?
हे माझे आजोबा आहेत आणि ही आंटी.
हां हां
आम्ही तिघ आम्ही ती आम्ही सगळे मिळून तयारी करत आहोत.
हां किती दिवसांत तयार करता?
महिना महिनाभरण
कसं कसं बनवता?
असं
टाकाऊ वस्तू, जुनी भंगार,
टाकाऊ
जुन्या वस्तूपासून
टाकाऊपासून जुन्या वस्तूपासून नव्या वस्तू.
हां, काय काय बनवले आज?
आ
आज काय काय बनवलं आहे?
आज
आज आज सगळे असं फोकस ते कमळाचे फळं केलेत,
कमळाचे कमळाचे फुलं, पवनचक्की.
पवनचक्क्या,
ए प्रीती बस.
घर घरावरची ही कलरिंग.